नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये माहिती दिलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आर सी सी काम असेल, बांधकाम प्लास्टरचं काम असेल, टाईल्स बसवण्याचं काम असेल, प्लंबिंगचं काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व जे कामाचा लेबर खर्च त्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फूटचं जे काम आहे ते आपण सोळा कॉलमचं काम धरलेलं आहे, म्हणजे सोळा फुटिंगचं आपल्याला खोदकाम करायचं आहे. समजले? सोळा कॉलमचं खोदकाम करणे, एक खड्डा खणण्यासाठी आपण एक हजार रुपये रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये खोदकाम करण्याचा फुटिंगचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपलं काम किती आहे? सोळा कॉलमचं आहे. सोळा गुणिले एक हजार केले तर सोळा हजार रुपये आपल्याला फुटिंगचं खड्डे खणण्यासाठी खर्च येणार आहे, लेबर खर्च. त्यानंतर आपल्याला फाउंडेशनमध्ये भर करणे म्हणजे भराव करणे, हा टोटल आपण खर्च मित्रांनो दहा हजार रुपये धरलेला आहे फाउंडेशनमध्ये भराव करण्यासाठी लेबर खर्च. त्यानंतर मित्रांनो सेंटरिंग काम म्हणजे आर सी सी काम जे आपलं आपलं मित्रांनो हा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण मित्रांनो जरी एकशे तीस रुपये पर स्क्वेअर फूट धरला सेंटरिंगचा मित्रांनो लेबर खर्च, आपलं काम किती आहे? एक हजार पाचशे स्क्वेअर फूटचं काम आहे. एकशे तीस गुणिले एक हजार पाचशे केले तर मित्रांनो एक लाख पंच्याण्णव हजार रुपये आपल्याला सेंटरिंगचा लेबर खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बांधकाम व प्लास्टरचं जे काम आहे मित्रांनो हा सुद्धा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुमच्या गावामध्ये बांधकाम प्लास्टरचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो आपलं काम किती आहे? एक हजार पाचशे स्क्वेअर फूट आहे. आपण जरी कमीत कमी एकशे वीस स्क्वेअर फूट जरी रेट धरला, एकशे वीस गुणिले एक हजार पाचशे जर केलं तर मित्रांनो एक लाख ऐंशी हजार रुपये आपल्याला बांधकाम प्लास्टरसाठी खर्च येणार आहे. समजले? त्यानंतर स्टाईल बसवणे मित्रांनो, आपल्या पंधराशे स्क्वेअर फूट मध्ये सर्व रूम मध्ये स्टाईल असेल, तुमच्या किचन असेल किंवा जिना टप्पे असेल किंवा कपाट असेल तुमचं ग्रॅनाइटमध्ये बनवण्यासाठी किंवा असे जे काम असतील मित्रांनो, या कामासाठी पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्याचे आपण सत्तर हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो प्लंबिंगचं जे काम आहे, प्लंबिंगच्या कामाचा टोटल लेबर खर्च पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण पंचावन्न हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिकल जे काम आहे, इलेक्ट्रिकच्या कामासाठी लेबर खर्च पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये येऊ शकतो, त्याचे आपण पन्नास हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, पेंटिंगच्या कामासाठी साठ हजार रुपये खर्च येऊ शकतो, पंचावन्न ते साठ हजार रुपये. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, तर सहा लाख छत्तीस हजार रुपये लेबर खर्च येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च सहा ते सात लाख रुपये येऊ शकतो. समजलं का मित्रांनो? लेबर खर्च पंधराशे स्क्वेअर फूटसाठी सहा ते सात लाख रुपये येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.